शेवटी माणूस आहे, सगळं आपल्यालाच मिळावं अशी आपली धारणा असते. म्हणूनच सच्चा भक्त सांगतो की हे परमेश्वरा, तू फक्त माझा आहेस, तू फक्त माझ्यासाठी आहे. हे दृढ नातं कुठल्या क्षणी निर्माण होतं? जेव्हा तुम्ही स्वतःला विसरून त्याचे होऊन जाता.
तू माझा देवा केवळू, तू माझा देवा केवळू, तुझ्या कृपेवर जगलो आजवर, तुझ्या कृपेवर जगलो आजवर. तू बापा कनवाळू, तू बापा कनवाळू, तू माझा देवा केवळू, तू माझा देवा केवळू. माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे गुरुराजा. माझी देवपूजा देवपूजा, माझी देवपूजा देवपूजा, पाय तुझे, पाय तुझे, पाय तुझे गुरुराजा. त्या नभांच्या नीलरंगी होऊनिया गीतकार, गात वायूच्या स्वराने सांग तू आहेस का, त्या फुलांच्या गंधपोशी.
शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो.
शब्द असतात गीतकाराचे, चाल संगीतकाराची. शब्द असतात गीतकाराचे, चाल संगीतकाराची. खरी मालकी असते गाण्याची तुम्हा दर्दी रसिकांची. कडाडणारी प्रत्येक टाळी, मग ती मनातल्या मनात वाजली तरी सुद्धा चालते. कडाडणारी प्रत्येक टाळी किंमत सांगते गाण्याची, तीच टाळी असते थाप गाणाऱ्याच्या पाठीवरची.
ही थाप नाहीये, मी खरं खरं सांगतोय. तीच टाळी असते थाप गाणाऱ्याच्या पाठीवरची. या टाळ्यांचा गजर होऊ द्या, मैफिल जमू या स्वरांची, घडेल येथे तुम्हा रसिका थेट भेट गाण्याची.
ये जवळी घे जवळी प्रिय सखया भगवंता.
राम नाम हे सदा सुखाचे, राम नाम हे सदा सुखाचे, निधान जाणा परमेशाचे, निधान जाणा परमेशाचे. पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम, पतित पावन अवघे नाम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
उजेडात होते पुण्य, अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनाची कैसे घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने, तरी डोंगर हिरवी राने, तरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडून या सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
स्वतः भोवती घेता गिरत्या अंधपणा की आला. मानाचा मज तोर कळेना, साधही गोठून गेला. अंधारी मी उभी आंधळी, अंधारी मी उभी आंधळी, जीव जीवना भ्याला, नकळे रे नंदलाला, नकळे रे नंदला नंदलाला, नकळे रे, नकळे रे, नकळे रे नंदलाला.
नाही खचली कवडी दमडी, नाही वेचला दाम.
विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम. ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆ ಬೆಳಗ್ಗೆ, ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಪೂಜನ. ಲಕ್ಷ್ಮೀ ಸಕ್ಕರೆ ತುಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಹರಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆ ಬೆಳಗ್ಗೆ ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ, ಅಕ್ಕರೆಯುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಚಕ್ಕ ಪುರಂದರ ವಿಠಲನ ರಾಣಿ. ವಿಠಲ.
सा ग प ध विठ्ठल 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 विठ्ठल.
काय लगेच काय?
हा हा, लगेच लगेच.
बरं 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 बरं.
दत्त दर्शनीला आणि जायचं नि जायचं जायचं.
आम्ही पण येणार.
अहो या की या या.
हा, चला चला.
अरे आनंद पोटात माझ्या.
काय वाडीला?
हा हा, वाडीलाच वाडीला.
बरं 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 बरं.
अरे आनंद पोटात माझ्या.
औदुंबूर.
नरसोबाची वाडी राहिलीच की बघा.
अरे राहिली राहिली.
अरे आनंद पोटात माझ्या.
अरे बाबा अक्कलकोट.
हा, तिकडे जाऊया आपलं, चला.
अरे चला की, चला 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 चला.
अरे आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना. दत्त दर्शनीला हो स्वामी दर्शनीला, हो दत्त दर्शनीला जायचं नि जायचं जायचं. आनंद पोटात माझ्या मायना मायना, आनंद पोटात माझ्या मायना मायना.
पामर भक्त आम्ही कशी करू सेवा, शांती सुखाचा स्वामी मार्ग आम्हा दावा. पामर भक्त आम्ही कशी करू सेवा, शांती सुखाचा स्वामी मार्ग आम्हा दावा. देवा आमचा समर्थ होय, देवा आमचा समर्थ होय, तुझीच कृपा करुणी राय. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझ्या विना आम्हा कोणी नाही, तुझीच कृपा करुणी राय. स्वामी समर्था माझी आई, मजला ठाव द्यावा पायी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आई भवानीचा, आई जगदंबेचा, देवी लक्ष्मीचा, माता सरस्वतीचा गोंधळ.
अंबाबाईच्या नावानं उधा उधा. आहाहाहा.
टाळ्याने ताल धरला तर मजा येईल.
गोंधळा येई, गोंधळा येई, गोंधळा येई हो. माहूर वासिनी आऊबाई गोंधळा येई हो. कोल्हापूर वासिनी रमाबाई गोंधळा येई हो. तुळजापूर वासिनी तुकाबाई गोंधळा येई हो. पंढरपूर वासिनी विठाबाई गोंधळा येई हो. हे अंबाबाई, उदा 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 उदा.
दीनदास सांगे निका. आ, आ, दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का. दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का. भजनाचा हो भजनाचा भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला.
भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला.
एक वेळ राम बोला, राम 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 बोला.
एक वेळ राम बोला, राम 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 बोला.
भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला.
भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला.
राम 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 बोला, राम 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 राम
राम राम
बोला, राम राम राम
राम राम
राम राम राम
राम राम
राम राम राम
राम
राम राम राम बोला, राम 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 बोला, राम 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 बोला, राम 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 बोला, राम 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 बोला, राम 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 बोला, राम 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 राम
राम राम राम राम बोला. राम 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 बोला. राम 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 बोला. राम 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 राम. भजनाचा शेवट वाला एक वेळ राम बोला.
भैरवीच्या या आशीर्वादाबरोबरच आजची ही स्वामीचरणी अर्पण केलेली संगीत सेवा तिला आम्ही इथे पूर्णविराम देत आहोत. आयोजकांनी पुढाकार घेऊन आज आम्हाला इथे स्वामीचरणी संगीत सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांना आणि स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित झालेले तुम्ही सगळ्यांनी ही संगीत सेवा त्यांची आपणही श्रवण करावी, कारण श्रवण ही सुद्धा एक वेगळी भक्ती आहे. हा विचार मनामध्ये ठेवून आपला बहुमूल्य वेळ खर्च करून तुम्ही या मैफिलीमध्ये वेगळा रंग भरण्यासाठी आवर्जून थांबलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. स्वामींची कृपादृष्टी झाली तर आयुष्याच्या आणखी एका वळणावर पुन्हा तुमची आमची भेट होईल. तेव्हा भक्ती रचना ऐकवायला आम्ही असू, त्याचा आनंद घ्यायला तुम्ही असाल. कार्यक्रम हाच असेल, गाणी मात्र वेगळी असतील. तोपर्यंत नमस्कार.
बोला स्वामी समर्थ महाराज की.
पूजामूलं गुरोर्पादं मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा.